आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अनेक ग्राहकांचे जिभेचे लाड पुरव पुरवणारे व तीस वर्षांचा हॉटेल व्यवसायाचा अनुभव असलेले आळेफाटा येथे जय मल्हार न्यू आनंद कॅफे या उडुपी रेस्टॉरंटचे जुन्या नगर हायवेची शाखा नवीन जागेत स्थलांतर व नूतन जागेत भव्य शुभारंभ गुरुवार बारा जून रोजी या शुभ मुहूर्तावर संपन्न होणार आहे. या शुभ मुहूर्तावर आपण सर्वांच्या आशीर्वाद व सहकार्यामुळे आम्ही आळेफाटा बसस्टँड समोरील मुख्य चौकात नूतन भव्य वास्तूमध्ये आमचे असंख्य ग्राहकांनी व प्रेम करणारे मित्रपरिवार यांनी या शुभ मुहूर्तावर आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन व सस्नेह निमंत्रण हॉटेल जय मल्हार न्यू आनंद कॅफेचे सर्वे सर्वे सर्वा श्री महादूर शेठ सुंदर पुजारी, आळेफाटा यांनी केले आहे. यावेळी आपण सर्वांनी सायंकाळी चार वाजता तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा व कार्यक्रमाची रंगत वाढवावी असे हॉटेल आस्थापनाकडून निमंत्रण पत्रिकेत म्हटले आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news, Alephata.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.